Hey guys, welcome to my YouTube channel. तर आज आहे माझ्या सांचीचं जेनेटिक टेस्ट.
तर हे मित्रांनो बघा, आज आम्ही सांची टेस्ट करतो, जसं तुम्हाला करिश्माने सांगितलेलं आहे. कारण की सांगण्याचा कारण एकच आहे की तुम्ही पण सांचीला भरपूर प्रेम दिलेलं आहे. जसं व्हिडिओ बघताना तिच्याबद्दल चांगलंच बोललेले आहे सांचीबद्दल, आणि प्रत्येक वेळी तिची तब्येतीचे तुम्ही विचारलेलं आहे, त्यासाठी आम्ही प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगतोय. तर ही पण गोष्ट तुमच्यासोबत आम्ही लपवली नाही मिळत की जी सांचीची आम्हाला जेनेटिक टेस्ट करायची आहे, आणि बहुतेक रिपोर्ट आलेला पण आम्ही तुम्हाला सांगणारच, कारण रिपोर्ट डॉक्टरच्या हिशोबाने नॉर्मलच आहे, नाही आहे, पण तिच्या फ्युचरसाठी पुढे असं काही झालं नाही पाहिजे, त्याच्यामुळे ते आम्हाला टेस्ट करायला लागते.
आणि जेनेटिक टेस्ट कशामुळे होते
जेनेटिक टेस्ट हा ही कशामुळे होते माहिती आहे का? जर आपल्या हा तर हा प्रश्न पडलाय तुम्हाला, आम्हाला माहिती आहे की टेस्ट कशी का करतात करून.
तुम्हाला हा प्रश्न पडला असेल तर सांगतील तुम्हाला राज.
तर याच्या टेस्टचा अर्थ असा आहे की आपण जेव्हाही आपल्या नातेवाईकामध्ये लग्न करतो, जसं मामाची मुलगी, मामाचा मुलगा, आत्याची मुलगी, आत्याचा मुलगा, असं कोणत्याही नात्यामध्ये तर शंभरापैकी एक ते दोन असे मधून एक तरी आढळतो, असा शंभर मधून एक तरी, असं की नाही सर्व सर्वांचाच होतं करून रिलेशनमध्ये लग्न झाल्यावर, असं काहीच नाही आहे.
हम्म.
शंभरामधून एकच व्यक्ती म्हणजे असं निघतो.
एकच जणाला असं जेनेटिक प्रॉब्लेम होऊ शकतो.
हम्म. तर तुम्ही पण काळजी घ्या, घरामध्ये लग्न करता आहेत तर त्याच्या अगोदर टेस्ट करून घ्या, किंवा मग पुढे चालून आपल्या मुलाबाळाला प्रॉब्लेम होणार नाही.
हम्म. नाही झालं पाहिजे. हं. कारण की सांगायचं कारण हेच आहे की जेव्हा आम्ही हॉस्पिटलमध्ये आम्ही चार वर्षापासून सांचीची ट्रीटमेंट करतो, मी बोलते का असं होतं, का असं होतं. मग आम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये जायचो तेव्हा हे जे डॉक्टर आहेत ना आम्हाला आता भेटलेले आहेत, त्यांनी मला गेल्या गेल्या पहिला प्रश्न केला सांचीला बघून की तुमचं लग्न रिलेशनमध्ये झालेलं आहे का? ते मी बोलले, हो डॉक्टर, माझ्या मामाचा मुलगा आहे म्हणून. ते बोलले हा, मग हा प्रॉब्लेम तर होतोच. तर मी बोलले कसं काय, कारण की माझा एक मुलगा आहे, तिच्यावरून मोठा आहे, त्याला तर असं काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तर तो चांगला आहे. तर डॉक्टरांनी मला सांगितलं की असं नाही की सर्वांनाच होतो, शंभरापैकी एकाला होतो.
एक
तर असं नाही आहे की तुम्हाला तुम्हाला वाटेल की माझा मुलगा चांगला मग येईल कसं काय. तर मी बोले हा तेच मला वाटतंय. तर ते बोलले तसं काहीच नाही आहे. तर त्यांनी लगेच मग आम्ही बोललो ठीक आहे डॉक्टर, तुम्ही जसं बोलते तसं. मग आम्ही लगेच ट्रीटमेंट चालू केलं. तर ट्रीटमेंट चालू केल्याच्या नंतर एक महिना झालेला आहे. तर डॉक्टरांनी तिचा आम्ही पंधरा म्हणजे पाच दिवस ॲडमिट होतो, तुम्हाला तर माहिती वाड्या हॉस्पिटलला पाच दिवस ॲडमिट होतो. त्याच्यानंतर आम्ही ट्रीटमेंट घेतलं, औषधं दवाई चालू केली. मग डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की एक तुम्ही हा जेनेटिक टेस्ट करून बघा, जर नसेल तर चा चांगलीच गोष्ट आहे, कारण की असली तर मग मला कळेल की आहे, तर त्याच्यावर मला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला. तर त्याच्यामुळे आम्ही सा डॉक्टरांना सांगितलं ठीक आहे.
प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला म्हणजे पुढे चालून सांचीला प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे, म्हणजे तिचं लग्न होणार उद्या.
ते बोलले सांचीला सांची जेव्हा मोठी होईल, ती लग्न होईल, तिला मुलं होतील, तर तिला हा प्रॉब्लेम झालेला नाही पाहिजे. त्याच्यामुळे आम्हाला ही जेनेटिक टेस्ट त्यांनी करायला सांगितले. तर मी बोलले ठीक आहे, मग कुठे करायला लागेल? तर त्यांनी सांगितलं की आमचे डॉक्टर डायरेक्ट तुमच्या घरी येतील आणि ही टेस्ट घेऊन येतील. मग हा याचा आपल्याला रिपोर्ट एक महिन्यानी येईल. मग रिपोर्टमध्ये काय येतं हे आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू. आम्ही तुम्हाला हर एक गोष्ट शेअर केलेली आहे, म्हणून मी ही मला वाटलं ही सुद्धा गोष्ट तुम्हाला मी शेअर करते. त्याच्यामुळे आज आणि असं अजून कोणाच्या घरामध्ये असेल प्रॉब्लेम तर आम्हाला तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की आम्ही खूप इलाज हो. तुम्हाला दाखवू आम्ही सांची किती रडते, कारण की आम्ही परवाच गेलो होतो, हा परवाच गेलो होतो मुंबईला आणि तिथे सुद्धा एक ब्लड टेस्ट करून आलेला आहे. आम्हाला हर आम्ही फॉलोअप करतो, आम्हाला हर महिन्याला पंधरा दिवसाला आम्हाला डॉक्टर बोलवतात, तर आम्ही हर पंधरा दिवसाला वाडिया हॉस्पिटलमध्ये जातो. आणि एक महिना झालाय ट्रीटमेंटचा, तर थोडा सुधार पण आम्हाला तसा जाणवतोय. तर बघा तुम्हाला पण कळत असेल त्यांच्यामध्ये थोडासा फरक दिसत असेल,
आणखी उंच पण झाली आहे गाईस.
हाईट वाढली म्हणजे तिची.
सांचीनी ना सांची
जेव्हा माझी सांची दोन वर्षाची होती तेव्हापासून ती त्रास सहन करत आहे. तर आता चार वर्ष झाले तेव्हापासून तिला सारखा दवाखाना दवाखाना लागलेला आहे, सारखं ब्लड टेस्ट इथे म्हणजे आम्ही करायचो पण इथे का नॉर्मल यायचं, पण आम्हाला तिकडे भेटले डॉक्टर खूप देवासारखेच भेटले डॉक्टर, खरंच खूप चांगले आहेत.
दोन वर्षाची. किती वर्षाची? किती वर्षाची?
बघू आपण सांची काय बोलते.
करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
आणि इकडे तू बघ, मग तू बघशील तेव्हा करतील ना.
हम्म, हम्म,
हा माझी सांचीची केस बघ, आम्ही गेलेलो कापायला, पण सांची बोलते मम्मी मला केस कापायचे नाही, मला वाढवायचे आहेत. ना ग सांची, किती करायचे केस, किती मोठे वाढवायचे आहेत?
हम्म. इतके मोठे.
अरे बाप, एवढे मोठे इतकं लवकर?
हा हा.
हा का, चल ते आले मॅडम, आले डॉक्टर मॅडम आले.
हम्म.
चल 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 चल, हाय बाहेर, चल लवकर आतमध्ये.
कुठे बघू?
अगं तुला बघायचंय,
अरे अरे चल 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 चल.
इथे बसायचंय.
काय नाही कर सांची, दवाखान्यात काढतेत ना,
बघू बाळा, काय होणार नाही. हा, तो हात हलू नको. हा, हलवला की डब्बल करायला लागेल. छान दिसते का मिस्त्री तुला? अरे वा.
झालं का जास्त?
काय नाही होत. तिला पकडावं लागेल हा, हलेल नाही तर ती.
चलो काय
पाय वगैरे पकडा. म्हणजे काय एकदा होईल, नाही तर मग परत दुसऱ्यांदा पण घ्यायला लागेल.
चलो काय होत नाही.
मी तुला सांगते इथे असं पकड. हे बघ, सोड, मी दाखवते दाखवते, एक एक मिनिट दाखवते.
तिथं जास्त दाबू नका. हा
तुम्ही पकडता का?
असं पकड.
हा असं
पकडून तू, मी पकडू का?
नाही, मला माहिती आहे बरोबर पकड बरोबर.
हां हां, पकडलं त्याने, फक्त खालून सपोर्ट धरा.
हा
असं पकडू, हलू नका तिथे. त्यांची पण आली डॉक्टर वगैरे.
ते त्यांना असतं ते बरोबर. त्या जाम नाही पकडलं ना बरोबर पकडलं बरोबर.
झालं ना.
फिट झाले का ते?
हा दुखायला लागतं ते.
इकडनं इथून तिचे खूप वेळा काढले हातातून.
हम्म.
तिचा हात पकडा, नाही तर मध्येच हात घालेल ती आणि मग येऊ
नाही, हात नको घालवा तिथे,
हम्म.
नाही बाळा.
नाही घालत.
हा व्हेरी गुड. हा हलू नको हा तू.
तुला हुशार आहे सांची माझी.
खूप वेळा केलंय तिने.
हं.
हा बाई
छान दिसते तुला लिपस्टिक.
हम्म.
नको.
बस झालं झालं झालं
काय नाही झालं, बघू नको इकडे, बघू
झालं झालं
बघ, झालं
नको,
झालं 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 पिल्लू, झालं.
झालं
झालं बाळा, झालं.
बघू नको दीदी.
झालं झालं. सोडा हे हात सोडा, त्या पट्टी काढते. सोडा तुम्ही, सोडा हात काढा,
हात काढ मम्मी.
हा हात सोडा तुम्ही,
हा.
हात सोडा, हात सोडा, पट्टी काढते. थांब, हे बाई बघ,
पट्टी काढ बाई पट्टी.
झालं बाळा, झालं.
झालं, हलू नको, हलू नको,
हालू नको सांची, हालू नको.
हे बाई बघ, काढ
झालं. ओके.
हलू नको सांची.
हा. पकड. लय हुशार आहे ग बा माझी सोनं ग, लय हुशार आहे ग.
तिथे पकडा.
असं असं कर. थांब.
नाही रडली सांची आमची, नाही रडली.
इकडे दे ना, इकडे दे ना. वरती कर ना Karishma. असं. सोड, सोड Karishma, सोड.
Five minutes later.
Guys आताच ब्लड टेस्ट झालेला आहे सांचीचं आणि सांची रडली पण नाही.
नाही पेलं.
बघा तुम्हाला मी दाखवते, आल्याला ती लगेच खेळायला लागली. बघा आमच्याकडे लहान लहान पिल्ले आहेत ना कुत्र्यांचे, त्यांच्यासोबत खेळते. कशी खेळते बघा. काय करते ग सांची, पडशील बरं का.
कुठला कुठला पाणी पाणी
कुत्र्यांना पाणी देते ती. बघा हा मी ना मम्मीने इथे मटका भरून ठेवलेला आहे की पक्षी कुठले पण पक्षी वगैरे येतात, कावळा चिमणी, तर ते पाणी पिऊन जातात.
वा, ते कुठला
दे ग, पडशील बरं का सांची.
माहिती
इकडेच बोला ना त्याला पिल्ल्याला.
नाही.
हे बघा कशी पाणी त्यांना ग्लासात भरून देते आणि पी बोलते. अरे बापरे, तोंड बुडून का ग? असं कोणी पाजलं होतं? हा हा असं. हा पितोय का?
ते ना नाही देतो.
नाही पित?
नाही.
जाऊ त्याला प्यायचं नसेल मग.
थांब, मग मी त्याला एनी पाच दे.
कशाने?
एनी.
ग्लासात पिता येत नव्हतं ना ग मग.
हा.
बघा कशी कुत्र्याला पाणी पाजते सांची.
पेलं.
इथे एक येऊन बसलाय बघा किती छान आहे. <laughs> अरे अरे पान खाते इथं लिंबाचं. सांची तिच्या हाताने पाणी पाजते.
त्याला थोडस जमीन कुठल्यानी
थोडसच पिलं का? इकडे बघ सांची, तू
पाच यायला पाच मग.
याला पाजते.
मग
तू पडशील बरं का सांची.
नाही मम्मी, नाही पडणार.
त्याने तुला बोललं का पाणी द्यायला?
नको, पण पाजू दे ना पेन पहिले तर ते ते ना नको. त्यांना पण कुठल्याला पण ताण लागते ना मग.
कुत्रा पण तहान लागते. आम्ही मटका भरून ठेवलेला आहे, एवढा खाली झाला बघा. सगळे पक्षी इकडे येऊन पाणी पितात.
पडून चालले चालले कुठले आ, वॉटर कुठले?
हा
बंद बोल.
मग आम्ही आता ना आता एवढा सगळे साफसफाई झालेली आहे बघा, घर वगैरे पोछा मारलेला आहे आणि ओ आमचा बाहेरचा ओटा पण पुसलेला आहे. आणि तिकडे जाऊन कुत्रे बसले बघा पिल्ले.
आला का आहे?
कुठे लावलेलं आहे बघा. इकडनं माझ्या सांचीचं टेस्ट केलेले आहे आणि तिने स्टिकर लावलं ते सुद्धा काढून टाकलं ना ग. स्टिकर का काढलं?
हा कुठला मम्मी कुठला आलं? लवकर पाणी भरून आणणार.
हा
आणि पाणी भर, पहिले पाणी भर.
पाणी भरू दे दे,
हम्म. कुठल्यासाठी प्यायला ग? आलं ना ग.
हे घे दे.
ठेव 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 ठेव.
कुत्र्याला तिला पाणी पाजायचं. <laughs>
पण इथं नाही ते एवढं.
मग आज तुला काय मटका जवळच राहायचं का दिवसभर? हा जेवण वगैरे करायचं नाही?
जाऊन सुकलं होतं ना ग झाड.
सुकलं होतं का?
मग
टाक पाणी टाक. किती झाडाला पाणी टाकते तू आता? हे कशाचं आहे? आंब्याचं.
हे आंब्याचं आहे काय?
अरे असं पाणी कोण टाकतं का ग? झाड खेचून. चल आता घरामध्ये चला, बस झालं, चल.
मग
हे इथं करते मी, तू हे कर, मी झाड लावते हा. ओके.
काय झाड लाव मला अजून थोडस लावते का?
हा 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 लावायचे.
चालू आहे व्हिडिओ, बोल.
इथं इथं पण लाव.
तो कचरा पहिले बाजूला कर थोडा.
हट हट, चल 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 चल.
मारू नको, मारू नको बाई, मारशी नाही तर.
नाही मारत बाई. तर बाई सांची, तू काय करायली ग?
मी झाडाला पाणी टाकायले.
पाणी टाकायली आणि कुत्र्यानं पाहिलं कसं घाण केले आपलं झाड.
हम्म. मग
एक कढीपत्ता लावलाय बघ इथं.
कधीपासून कुत्र्याला पाणी पाजते ती?
हा
कुत्र्याला पाणी पाजते कधीपासून कुत्र्याच्या पिल्ल्यांना?
हाय ना, हा ग.
आवडते का ग तुला सांचू?
<laughs>
मग कडीपत्ता येतच नाही ना.
येतोय, कुत्रे काढतात ना, कुत्रे काढतात.
थोडस झाडाला पाणी टाकू का?
हा आण पाणी, आण आण थोडं. आता याला लावायचा. आता हे थोडं मोठं झालं इकडचं, यांना लावलं तर चालतंय. हो का? टाक.
मी टाक.
टाक. नाही सुकलाय बघ. हे पिल्लू काय करता येते हा का बाई बाई. आता हे पिल्लू नाही येऊ द्यायचं नाही इकडं बरं काय, काहीच येऊ द्यायचं नाही.
जाने के किस्मत.
हे बघायचं, ब्लड टेस्ट करून यायला कोण बोलेल का?
<laughs> आणि थोडी पण रडी नाही, पक्का पकडले मी तरी बी.
रडली नाही, थोडीशीच रडली फक्त, लागली नाचायला.
अरे सांची लईच आगाव बाई, सांची आगाव लई.
हा सांचे लागली नाचायला लगेच.
काय
काल परवाला बी एकदा काढ आहे वाड्या हॉस्पिटलला.
परवा काढले एकदा जाऊन का आम्ही
आता तीनच दिवस झाले आज तरी काढून घेतलं आता पण.
आम्ही तिघच गेलेलो, मम्मी मी सांची आणि सांचीचे पप्पा.
हा <laughs> ब्लड काढलं तरी पण रडी नाही. हा.
मी झाड लावू का एकदम मस्त?
चला आपण बघूया दादा काय करतो. काय करतोय रे?
टीव्ही बघू लागलो आता, टीव्ही चालू केली.
आणि गाडी कोणती गाडी सोबत खेळत होता?
त्या गाडीचं वाटत ती मोठी आहे.
दाखव गाडी. बापरे, एवढी मोठी गाडी
आता ती वाली गाडी आणून टाकलं खेळण्यासाठी.
कुठली? सिद्धांत माझा गाडी खेळतोय आणि टीव्ही लावली त्यांनी.
मी ती खेळ.
काय बघतोय रे टीव्ही मध्ये?
दादा होता चष्मा उलटा.
सांची, तुला काय आवडतंय?
दादा होता चष्मा उलटा.
तारक मेहता का उलटा चष्मा. तू काय बोलते त्याला?
दादा होता चष्मा.
तर गाईज मी आता जेवण करते. सांची खाते ना भजे आहेत ते भजे आईने बनवलेत. खा बाई, छान आहेत का? म्हणजे मी सकाळीच उठलेली ना, तर मॅडम येणार होत्या, डॉक्टर मॅडम अकरा वाजता. त्याच्यामुळे मी आठ आठ नाही साडेसात वाजता उठली आणि चपात्या बनवल्या. रात्रीची चिकनची भाजी होती, ती ती दोघांनी खाल्ली आहे, सिद्धांनी आणि सांचीने. आता मम्मी बोलली, मम्मीला मी बोलली काय भाजी केली, तर मम्मी बोलली भजे बनवलेत.
ते बरोबर आलं ना.
अरे पकड. तर आता तोपर्यंत भजे खाऊन घेते, कारण की मला खूप भूक लागली आहे. भजीसोबत चपाती खाते, भाजी नाही आहे काहीच, त्याच्यामुळे छान झालेत भजे. सांची चल ये खायला, चल पिल्लू ये खायला, बस इकडे.
गाईज, मी वरती झाला आणि आहे
सांची पण माझ्यासोबत खायला आले, शेअर कर. दादा तू खातो?
नाही, मी जेवण केले.
सांची पण जेवली होती ना?
तर गाईज, मी पाच चपात्या खाल्ल्या होत्या.
पाच चपात्या? तुम्हाला वाटतं का पाच चपात्या खायला? अरे दोन चपाती दिल्या ना, त्याच्यातले पण हा अर्धीच ठेवतो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आम्हाला तुम्ही नक्कीच सांगा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आम्ही तुमच्यासोबत हर गोष्ट शेअर करतो, आम्ही तुमच्यापासून काहीच लपवत नाही. तर तुम्हाला वाटत असेल की आम्ही लपवतो, पण आम्हाला जे वाटतं तुमच्याशी शेअर करावं ती आम्ही गोष्ट तुमच्याशी शेअर करतो.
खरं वाटतं ते आम्ही करतो,
तर बघा गाईज, आमची सांची तब्येतीची कशी काळजी घेते आणि काय काय खाते बघा. बघा हिच्या खायची बघा, तिच्यापेक्षा जास्ती तर खाते कोण बघा तुम्ही, कोण खाते जास्ती.
मोसममध्ये कलिंगड खाणं चांगलं असतं आणि थंड थंड असतं, म्हणून बरं वाटलं कलिंगड खाऊन, खूप छान वाटलं. एकदम गोड कलिंगड आहे, मस्त एकदम.
पण थंड नाहीये.
थंड नाही आहे कारण की मी फ्रीजमध्ये नाही ठेवलं. सिद्धांत माझं फ्रीजमध्ये ठेवलं तरच खातो तो, बघा येत पण नाही आहे खायला. त्याला आवाज दिला तर बोलतो मम्मी पहिले थंड होऊ दे मग मी खाईल, असं बोलतोय तो.
तर गाई
बस सांची कशी इशारा करते बघा खाताना. आणि सगळ्यात जास्त सांची खाते आमची पोट भरून. हा सांचे,
सांची आता माझी जास्त करून फ्रूटच खाते. कलिंगड तिला कलिंगड एक दोन दिवसात चालेल, पण तिला आंबा रोज लागतो.
कच्चा असो किंवा पिक्का असो, तिला आंबा खायला पाहिजे म्हणजे पाहिजे जेवणासोबत.
जेव्हा जेवेल ना तेव्हा तिला रोज आंबा पाहिजे. तिने आंबा बघितला तर आंबाच नुसता आंबाच घेईल.
बघा आता गुल्लूमुल झालं खाऊन खाऊन. त्या बघा त्या बघा त्या बघा. आता तुम्हाला कलिंगड खाताना व्हिडिओ दाखवला तिचा, तुम्हाला परत त्यांना त्याच्यामध्ये आंबा खाताना दाखवून आंबा बघा कशी खाते.
आंबा कसा खाते मी तुम्हाला दाखवेल.
जेवण पण सगळं फिनिश करते, आंबा पण फिनिश करते आणि कलिंगड फिनिश करते.
हम्म
हा का सांची?
गोड आहे.
गोड आहे ना, खूप छान कलिंगड आहे, मस्त गोड गोड. आम्ही मी बसली होती खायला, ती गेली ते मस्त. हे घे घे ना. तर चला गाय गाईज.